कधी काळी शिकारी करून जगणाऱ्या एका लहानशा गावातला मुलगा आज असिस्टंट प्रोफेसर होऊन आपल्या समाजाचं नाव उंचावतोय. हा चमत्कार नाही, हा आहे संघर्ष. हा बदल आहे एका पिढीचा, एका विचारांचा आणि एका मुलाचा आत्मविश्वासाचा. हा मुलगा म्हणजे योगेश पवार. अमरावती जिल्ह्यातील एका छोट्याशा खेड्यात राहणारा पारधी समाजातील मुलगा. तो समाज जो आजही अनेक ठिकाणी गुन्हेगार म्हणून ओळखला जातो. लोकांना वाटतं हे लोक काम करायला गेले की चोरी करतील, शेतीत गेले तर काहीतरी उचलून घेतील, म्हणून कोणी काम देत नाही, कोणी जवळ घेत नाही आणि म्हणूनच अनेक जण आजही शिकार करून आपलं पोट भरतात. योगेश पवार पण याच जगात वाढला. लहानपणी वडिलांसोबत शिकारीला जायचा, दारू प्यायचा, गुटखा मागायचा. शाळेत गेल्यावर शिक्षकांना सांगायचा, मला दारू द्या, चकना द्या, गुटखा द्या. जीवन म्हणजे एवढंच असतं असं त्याला वाटायचं. पण एक दिवस एका शिक्षकाने त्याचा हात धरला आणि म्हटलं, तू वेगळा आहेस, तुला आयुष्यात काहीतरी मोठं करायचं आहे. तीच होती सुरुवात. त्या एका शब्दाने, त्या एका विश्वासाने योगेशचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. आज तोच योगेश पवार इकॉनॉमिक्स या विषयातून SET परीक्षा पास झाला आहे आणि आता तो असिस्टंट प्रोफेसर म्हणून कॉलेजमध्ये रुजू होणार आहे. तो समाज जो एका वेळी शिकारीसाठी ओळखला जायचा, आता ज्ञानाच्या शिकारीसाठी ओळखला जाणार आहे. आज संपूर्ण गाव त्याला पाहायला आलं होतं, कारण इतिहास घडला होता. पारधी समाजातील पहिला मुलगा SET परीक्षा पास झाला होता. हे फक्त योगेशचं यश नाही, हे त्या शिक्षकाचं यश आहे ज्याने त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि हे त्या प्रत्येक गरीब मुलाचं यश आहे जो परिस्थितीशी झुंज देतोय पण हार मानत नाही. आज योगेश पवार आपल्याला शिकवतो, जन्म परिस्थिती ठरवते पण भविष्य आपण ठरवतो. जर मनातून प्रयत्न केले तर शिकारीच्या हातातील बंदूक एक दिवस पेनामध्ये बदलते आणि तो पेन संपूर्ण समाजाचं भविष्य बदलून टाकतो. आपण बघतो की हजारो मुलं नेट SET pass होतात, पण या योगेश पवारमध्ये विशेष काय आहे? ज्या पारधी समाजामध्ये आपण म्हणतो फासेपारधी लोक आज फासेपारधी आले की खेड्यामध्ये दरवाजा बंद करतात, एवढी भीती आहे त्या लोकांमध्ये, अज्ञान आहे. ह्या एकदम कोळशाच्या खाणीमधून हिरा निघाला हा योगेश पवार. सलाम आहे त्या योगेश पवारला.